आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
यंदाच्या पावसाळ्यातील संभाव्य पूर परिस्थितीत मदत कार्यासाठी जिल्ह्यात NDRFचे एक पथक दाखल झालंय. सन 2019 व 2021 मधील महापुराचा अनुभव पाहता तसेच हवामान खात्याकडून दिलेल्या पावसाच्या अंदाजानुसार संभाव्य पूरस्थितीत मदत व बचाव कार्यासाठी राज्य शासनाकडून सांगली जिल्ह्यासाठी NDRFचे एक पथक पाठवण्यात आले आहे. या पथकामध्ये प्रमुख पथक महेंद्र सिंह पुनिया यांच्यासह एकूण 30 जवान असून त्यांच्याकडे boat, life jacket, life ring इत्यादी अनुषंगिक साहित्य उपलब्ध आहे. हे पथक 30 ऑगस्ट 2024 पर्यंत जिल्ह्यात कार्यरत राहणार असून पथकामार्फत जिल्ह्यामध्ये जनजागृती व प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येणार आहे.
नमस्कार, मी हवालदार संदीप पवार, 5 बटालियन NDRF पुणेमधून इथे शासनाद्वारे आमचे पथक 28 जणांचे पथक इथं तैनात केले गेले आहे. भविष्यामध्ये संभाव्य पूरपरिस्थिती निर्माण झाली तर आमच्या पथकाद्वारे रेस्क्यू व बचाव व रेस्क्यूचं कार्य आम्ही इथं करणार आहोत. दुसरं, आमच्या टीममध्ये टोटल 28 रेस्क्युअर आहेत. त्यामध्ये आमचे टीम कमांडर इन्स्पेक्टर महेंदर सिंग पुनिया साहेब आहेत, त्यांच्यासोबत टोटल 27 रेस्क्युअर आलेले आहेत. प्लस आमच्याकडे लँडस्लाईड, परत कोणतीही बाढ, जसं महापूर आला 2019, 22, 21चा जर मागील अनुभव पाहता तशी जर परिस्थिती निर्माण झाली तर आमच्याकडे आधुनिक इन्फ्लाटेबल बोट आहेत, त्या 4 बोट आहेत, 4 OBM आहेत. प्लस लँडस्लाईड रिलेटेड कोणताही, जसं बिल्डिंग कोलॅप्स झाली त्या रिलेटेड काही अशी इन्सिडेंट घडला तर आमच्याकडे त्याचेही खूप सारे इक्विपमेंट आहेत. तर कोणत्याही परिस्थितीत कोणतीही आपत्ती आली तर त्यांना रिस्पॉन्ड करण्यासाठी आमची 5 NDRFची टीम हमेशा सदैव तत्पर आहे. पुढे याच्यानंतर आम्ही उद्यापासून 3 ते 4 दिवसाचं DM training session पण आम्ही इथं म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या हॉलमध्ये घेणार आहोत. त्यामध्ये आम्ही अनेक प्रकारच्या ज्या डिझास्टर असतात त्याबद्दल आणि प्रॅक्टिकल सेशन, डेमॉन्स्ट्रेशन वगैरे करून लोकांच्यामध्ये अवेअरनेस करण्याचा प्रयत्न करणार आहोत.